Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण सिंह या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल. थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. काही उपायसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया सिंह या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण ग्रहांचा राजा सूर्यग्रह व सिंह राशीचा राशीस्वामी सूर्यग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सिंह राशी व्यक्तींना केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या नवम, दशम व लाभस्थानातून भ्रमण करेल. अर्थात या तीन महिन्यामध्ये सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. सिंह राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच सरकारी नोकरीच्या योगाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. आरोग्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे हे सूर्याचे भ्रमण चौदा एप्रिल दोन हजार सव्वीस ते दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच सूर्यग्रह या वर्षाच्या आरंभापासून दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून व षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे पंचम स्थानातील व षष्ठ स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा सिंह राशी व्यक्तींना आपली प्रगती साधणारे राहणार आहे. हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन घडवून आणणारे राहणार आहे. तसेच हे पंचम व सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रात नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना सरकारी कामात यश निर्माण करणारे सुद्धा राहील. यानंतर आपण हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींना कोणत्या महिन्यामध्ये अनिष्ट फले देईल याचा आढावा घेऊया. सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक चौदा मार्च दोन हजार सव्वीस ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात या दरम्यान शनी व सूर्याची युती सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानात होणार आहे. अर्थात या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा हा सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढल्याचे पाहावयास मिळेल. तसेच अचानक एखादे संकट निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते चौदा मार्च दोन हजार सव्वीस या दरम्यान सिंह राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह सप्तम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात अगोदरपासूनच राहुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जीवनात थोड्या प्रमाणात अडथळे निर्माण होण्याची शक्यता राहणार आहे. आपल्या वैवाहिक जीवनात ताणतणाव वाढण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच सूर्यग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक सोळा जुलै दोन हजार सव्वीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. हे बाराव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सुद्धा सिंह राशी व्यक्तींना आपल्या आरोग्याच्या बाबतीत थोड्या प्रमाणात तक्रारी निर्माण करणारे राहील. तसेच हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारे राहील. नोकरी व व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे हे सूर्याचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. यानंतर आपण मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना केव्हा शुभ फले देईल याचा आढावा घेऊया. या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत षष्ठ स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हे षष्ठ स्थानातील मंगळाचे भ्रमण सुद्धा सिंह राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. हे सहाव्या स्थानातील मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. तसेच आपला पराक्रम वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहील. तसेच हा सहाव्या स्थानातील मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा यश निर्माण करणारा राहील. तसेच सरकारी कामात सुद्धा यश निर्माण करणारा हा मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या कालावधीमध्ये राहील.
तसेच अकरा मे ते अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस या चार महिन्यामध्ये सुद्धा मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना शुभ फले देणार राहणार आहे. अर्थात या दरम्यान सुद्धा सिंह राशी व्यक्तींचा पराक्रम वाढेल. सिंह राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात यश निर्माण करणारा हा मंगळ ग्रह या दरम्यान राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना या दरम्यान घर, प्रॉपर्टी, शेती, जमीन इत्यादीच्या खरेदी विक्रीतून लाभ निर्माण करणारा हा मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहणार आहे. अकरा मे ते अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य देईल. यानंतर आपण मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींना केव्हा अशुभ फले देईल याचा आढावा घेऊया. दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते दिनांक अकरा मे दोन हजार सव्वीस या दरम्यान मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. सिंह राशी व्यक्तींनी या दरम्यान प्रवासात काळजी घ्यावी. तसेच या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना अचानक एखादे संकट निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे दोन एप्रिल ते अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळ व शनी युती सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानात होत आहे. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी मोठे धाडस टाळावे. प्रवासामध्ये सुद्धा या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी काळजी घ्यावी. तसेच सिंह राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत सप्तम स्थानातून भ्रमण करणार आहे. मंगळ व राहू युती या दरम्यान सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये होणार आहे. या दरम्यान सिंह राशी व्यक्तींनी आपल्या वैवाहिक जोडीदाराशी मतभेद टाळावेत. अर्थात वैवाहिक समस्या निर्माण करणारी ही युती सिंह राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहणार आहे. तसेच मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या दरम्यान सिंह राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करेल. अर्थात या दरम्यान सुद्धा सिंह राशी व्यक्तींनी क्रोध टाळावा. भाग्यामध्ये अडथळे निर्माण करणारा हा मंगळ ग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी या दरम्यान राहणार आहे. यानंतर आपण गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थ गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींना विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच संतती योगासाठी तसेच शिक्षण क्षेत्रात चांगले यश निर्माण करणारा हा दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हा लाभस्थ गुरुग्रह सिंह राशी व्यक्तींचा पराक्रम वाढवेल. मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत सिंह राशी व्यक्तींसाठी राहील.
दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर हा गुरुग्रह सिंह राशीच्या व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा बाराव्या स्थानातील उच्च राशीतील गुरुग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना तितकेसे अशुभ परिणाम देणार नाही, परंतु हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह सिंह राशीच्या व्यक्तींना खर्च वाढवणारा राहणार आहे. तसेच कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा हा गुरुग्रह सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर राहील. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह सिंह राशीच्या व्यक्तींच्या बाराव्या स्थानामधूनच भ्रमण करेल. तसेच नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये गुरुग्रह सिंह राशीच्या राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींना पुन्हा अनुकूल राहील. अर्थात या दरम्यान सिंह राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी तसेच संतती योगासाठी, आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी तसेच सिंह राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात यश निर्माण करणार हा गुरुग्रह नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये राहील. त्याचप्रमाणे शनिग्रह संपूर्ण वर्षामध्ये सिंह राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा अष्टमस्थ शनिग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना क्लेश, चिंता, मानसिक तणाव वाढवणारा आहे. अर्थात संपूर्ण वर्षामध्ये सिंह राशी व्यक्तींना शनिग्रहाचे भ्रमण प्रतिकूल आहे. सिंह राशी व्यक्तींनी या दरम्यान आपला पराक्रम, कष्ट वाढवणे गरजेचे आहे. तसेच राहुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानामध्ये दिनांक पंचवीस नोव्हेंबर पर्यंत भ्रमण करणार आहे. हा सप्तमस्थ राहुग्रह सुद्धा सिंह राशी व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद निर्माण करणारा आहे. वैवाहिक चिंता वाढवणारा हा राहुग्रह सिंह राशी व्यक्तींसाठी दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर हा राहुग्रह सिंह राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये वक्री स्थितीत प्रवेश करेल. अर्थात दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर मात्र या राहुग्रहाचे भ्रमण सिंह राशी व्यक्तींसाठी अनुकूल आहे. अर्थात यानंतर सिंह राशी व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय मिळेल. नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा राहुग्रह दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर सिंह राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या संपूर्ण वर्षामध्ये सिंह राशी व्यक्तींना शनिग्रहाचे भ्रमण प्रतिकूल असल्यामुळे सिंह राशी व्यक्तींनी या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये नित्य प्रातःकाली अर्थात सकाळी आठ ते नऊ पर्यंत शनिस्तोत्र पठण करावे. तसेच हनुमान चाळीसा, त्याचप्रमाणे सिंह राशी व्यक्तींनी मारुती स्तोत्र नित्य पठण करावे. अर्थात या शनिग्रहाचे प्रतिकूल परिणाम कमी होण्यासाठी सिंह राशी व्यक्तींनी प्रत्येक शनिवारी अभ्यंग स्नान करावे. तसेच या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सिंह राशी व्यक्तींनी या शनिग्रहाचे प्रतिकूल परिणाम कमी होण्यासाठी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. तसेच सिंह राशी व्यक्तींनी या वर्षामध्ये व्यसनाधीनता टाळावी, तरच सिंह राशी व्यक्तींना या शनिग्रहाचे प्रतिकूल परिणाम जाणवणार नाहीत. या दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षाचा विचार करता सिंह राशी व्यक्तींना या वर्षाचा पूर्वार्ध अर्थात दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी शुभ फलदायी राहणार आहे. तसेच या वर्षाचा दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींना शुभ व अशुभ अशी दोन्ही प्रकारचे फले निर्माण करणारा राहणार आहे व नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस हे दोन महिने सुद्धा या वर्षामध्ये सिंह राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभ फलदायी राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.